स्वातंत्र्यापासनं शांतताप्रिय असा देश आहे आणि भारताने कधीही कुठल्याही देशावर हल्ला करण्याचं काम किंवा कृत्य आजपर्यंत केलेलं नाही. पण ज्या वेळेला भारताच्या भूमीवर काही लोकांनी अतिरेकी हल्ला केला, काही निष्पाप लोकांना त्यामध्ये प्राण गमवावे लागले, अशा लोकांचा प्राण गेल्यामुळं भारत सरकारने अत्यंत कठोर अशी कारवाई पाकिस्तानमधले जे अतिरेकी अड्डे होते त्या स्पेसिफिक अतिरेकी अड्ड्यांवर, टेररिस्ट लॉन्च पॅड्सवरच भारत सरकारने निर्णय घेऊन आपल्या डिफेन्सच्या माध्यमातून भारत सरकारच्या मग त्यामध्ये सैन्य बल असेल, नौदल असेल किंवा हवाई दल असेल, या तिन्ही दलांच्या संयुक्त विद्यमाने हा हल्ला करण्यात आला आणि फक्त जे अतिरेकी अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करण्याचं काम आज आपल्या आर्मीने केलं. खऱ्या अर्थानं आम्हाला सगळ्यांनाच एका गोष्टीचं समाधान आहे की भारताचा नागरिक म्हणून आम्हाला असं वाटतं की ज्या निष्पाप लोकांचे जीव ह्या अतिरेकी हल्ल्यामध्ये आपल्याला गमवावे लागले, त्या सगळ्या निष्पाप लोकांना खऱ्या अर्थानं आज चिरशांती त्यांच्या आत्म्याला लाभली असेल, अशा प्रकारची एक कारवाई ही आज सरकारच्या माध्यमातून आणि आपल्या सैन्य दलाच्या माध्यमातून झालेली आहे. खऱ्या अर्थानं भारताने नेहमीच बॉर्डरवर सुरक्षा राखण्याच्या बाबतीमधलं काम केलेलं आहे. असंख्य सातारा जिल्ह्यामधले आपले तरुण असतील, तरुणी असतील, ह्या विविध दलामध्ये आज देशाचं संरक्षण करण्याचं काम करत आहे. आणि मला देखील आज सकाळी शैलेश नावाच्या माझ्या आर्मीमधल्या मित्राचा, जो राजौरीमध्ये पोस्टेड आहे, त्याचा आज फोन आला होता की साहेब, आम्ही आज बरोबर बाउंड्रीवर निघालेलो आहे आणि आम्ही देशाचं संरक्षण करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. खरं तर आपला सगळ्यांचा हा अभिमानाचा विषय आहे की आपल्या भागामधले सर्वसामान्य कुटुंबामधली मुलं, शेतकऱ्याची मुलं ही देशाचं संरक्षण करण्यासाठी आज देशाच्या सीमेवर प्रयत्न करतात आहे आणि आपल्या पूर्ण त्यांच्याबरोबर सदिच्छा आणि आपल्या भावना त्यांच्याबरोबर आहेत की त्यांनी सुरक्षित राहावं आणि निश्चित स्वरूपी देशाचं संरक्षण ते करतात. त्यामुळं आपण आज इथं सगळे सुरक्षित आहोत. परत एकदा मला असं वाटतं की भारत सरकारने जी कारवाई केलेली आहे, सरकार अभिनंदनास पात्र आहे की इतकं मोठं धारिष्ट आपल्या सरकारने दाखवलं आणि आज नागरिक म्हणून, आज राजकीय नेते म्हणून आम्ही सगळे सरकारच्या पाठीशी आहोत.